श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. स्वामी महाराजांची आपल्याला सगळ्यांना सेवा करायची. आज आहे गुरुपुष्यामृत योग. तर गुरुपुष्यामृतच्या बऱ्याच महिलांनी सेवा चालू केलेली असेल आपली वातींची सेवा. तर सगळ्यांनी सेवा करा, त्याचा लाभ घ्या एवढंच सांगेल. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये बघा स्वामी समर्थ महाराजांची आज आहे गुरुवार, म्हणून गुरुवारच्या दिवशी मला असं वाटलं की आपण महाराजांची एखादी सेवा सांगू. तर गुरुवारच्या दिवशी मी तुम्हाला सांगेल की आपला महाराजांची तारक मंत्र जो आहे त्याची मी सेवा सांगणार आहे. तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं किंवा तारक मंत्र आपण बोलत असतो तेव्हा तारक मंत्राचा काय अभाव होतो बघा. आपण तारक मंत्र जेव्हा काही बोलत असतो, बा महाराजांचा जो असतो बघा, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. तुम्ही म्हणजे बसा महाराजांजवळ आणि बसल्यानंतर तुम्ही तिथे बसून आपण शांतपणे महाराजांकडे बघून हा मंत्र बोला. खरंच तुम्ही हा ट्राय करा, कारण माझा हा स्वतःचा अनुभव आहे. तर तुम्ही बोला आणि जो शब्द बोलणार आहोत आपण तारक मंत्राची, त्याचा अर्थ आपण घ्यायचा आहे. प्रत्येक ओळीमध्ये वेग म्हणजे कसा अर्थ येते बघायचा आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. म्हणजे आपल्या मनातील शंकांना बाजूला ठेवायचंय. जेव्हा आपण स्वामी सेवेत बसत असतो तेव्हा आपण त्या शंका बाजूला ठेवायच्या आहेत, निशंक करायचंय आपल्या मनाला. आणि प्रचंड स्वामीबळ म्हणजे तुझ्या पाठीशी तू चिंता कशाला करतोस, तुझ्या पाठीशी प्रचंड स्वामीबळ आहे, हे त्याचा अर्थ होतो. म्हणजे प्रत्येक ओळीमध्ये तसा म्हणजे एक एक शब्दात अर्थ आहे. म्हणून तुम्ही जेव्हा हा मंत्र, प्रभावी असा मंत्र आहे महाराजांचा, अक्षरशः मी हा मंत्र म्हणत असताना माझा स्वतःचा अनुभव सांगेल तुम्हाला की मी स्वतः रडलेली आहे. हा मंत्र जितका वेळेस मी बोलली आहे ना, आधी खूप वेळा मी रडलेली आहे, आता नाही. आता मला म्हणजे पूर्ण मनाची पूर्ण तयारी झाली की महाराज माझ्या सोबत आहेत. आणि आपण जर महाराजांच्या सेवेत बसत असतो ना तर आपला मनाचा निश्चय जो असतो ना तो पक्का होऊन जातो. आपण फक्त कर्म, कष्ट प्रामाणिक करायचे, त्याच्यानंतर सगळं आपलं महाराज बघत असतात. फक्त कर्म आपण करायचं की आपल्याला कर्म कसं करायचंय, चांगलं करायचं, कोणाला चांगलं सांगता आलं चांगलं सांगायचं, मात्र वाईट सांगू नका आणि वाईट कोणाचं करू नका. नाही चांगलं जमत तर वाईटही करू नका, नाही जमत शांत राहून घ्यायचं, हे महाराजांचं वाक्य असतं. आणि आपले कष्ट आपल्याला करायचे असतात, चांगलं आपण कष्ट करायचं, त्याला नक्कीच फळ भेटत असतं. तर तुम्हाला सांगेल की आपला तारक मंत्र जो आहे, तारक मंत्र बोलल्यानंतर आपल्या मनातील भीती असते, मुलं तुमचे घाबरत असतील किंवा आपल्या मनातील बघा जो एखादी मुलगा दचकतो झोपेमध्ये किंवा घाबरत असतो, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. किंवा मुलं आजारी पडतात, आपल्या घरात कोणी आजारी पडतंय, तर अशा कारणासाठी तुम्हाला सांगेल की तारक मंत्राचं पाणी आपण बनवू शकतो. तारक मंत्राचं पाणी जे असतं ते कसं बनवायचं, एक ग्लास घ्यायचा किंवा पेला घ्यायचा, तो आपण पाटावर किंवा आपण देवा देवघरासमोर बसायचं आहे. पाट असेल काही छोटं असेल ते घ्या, त्याच्यावरती पेला ठेवायचा आहे. आणि पेला ठेवल्यानंतर समजा हा पेला ठेवलाय आपण बरोबर पाटावर, तर याच्यावरती आपण उजवा हात जो आहे तो ठेवायचा आहे आपल्याला, ठीक आहे. उजवा हात असा ठेवायचा आहे. उजवा हात ठेवल्यानंतर आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. पूर्ण अकरा वेळा आपण तारक मंत्र बोलायचा आहे. आणि हे पाणी जे असतं हे अमृतासमान बनत असतं तारक मंत्र आपण बोलल्यानंतर. ही सेवा आपल्याला अकरा दिवस एकवीस दिवस आपण संकल्पयुक्तही करू शकतो. तुम्ही संकल्प करा पहिल्या दिवशी आणि आपण अकरा दिवस एकवीस दिवस ही सेवा करायची. आणि ते पाणी जे ज्या व्यक्तीसाठी आपण करत आहोत त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे संकल्पामध्ये, कशासाठी करत आहोत ते पण आपल्याला संकल्पामध्ये बोलायचं असतं आणि महाराजांना विनवणी करायची असते आणि या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. आता या गोष्टीला आपण जर संकल्पयुक्त सेवा करत असू अकरा दिवस, तर आपल्याला संकल्पयुक्त सेवेमध्ये मी परत ते तुम्हाला सांगेल की संकल्पयुक्त सेवा जेव्हा आपण करत असतो ना, त्याला वेळ एक ठेवा, आसन एक ठेवा की आसन एक ठेवा, जागा एक ठेवा. वेळ जर एक झाली तर अतिउत्तम, कारण संकल्पयुक्त सेवेला एक वेळ राहिली तर अतिउत्तम असते. पण नाही तुम्हाला जमलं तर कुठल्याही वेळी रोज वेगवेगळा टाइम ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही, ते काही मनात आणू नका. आपण अकरा दिवस ही सेवा करा, एकवीस दिवस करू शकतो आपल्या याच्यानुसार. आता तुमच्या घरात किती काय परिणाम किती काय आहे त्याच्यावर अवलंबून असतं. तर जास्त दुखणं असेल तर तुम्ही एकवीस दिवस एकावन्न दिवस असं पण करू शकतात, किंवा रोजच्या रोजही तुम्ही हे पाणी बनवून दिलं तरीही चालेल. आजारी पेशंट असेल तुमच्या घरात तर तुम्ही रोजच्या रोज तुम्ही पाणी बनवून त्यांना ग्रहण करायला द्या, तरीही फरक पडेल. तर तुम्ही ही सेवा करू शकतात. आता संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा करत आहेत कोणासाठी तर तुम्हाला संकल्पयुक्त सेवेला नॉनव्हेज वगैरे बंद करावं लागेल, कारण ही महाराजांची सेवा आहे, त्यामुळे तुम्हाला नॉनव्हेज बंद करावंच लागेल. ब्रह्मचर्य वगैरे ह्या गोष्टीचं काही पालन नाही आहे. ब्रह्मचर्य जर पाळली गेली नाही, दुसऱ्या दिवशी महिलांनी केस वगैरे पूर्ण शुश्रूषित व्हायचं, नंतर ही सेवा करायची आहे. या प्रकारे आपण ही सेवा करू शकतो. एकवीस दिवस, एकावन्न दिवस, अकरा दिवस, तुम्हाला ज्या पद्धतीने पटेल त्या काळामध्ये आपण करू शकतो. पिरियड आली, मासिक पिरियड आली तर आपण ते दिवस स्किप करायचे, पुढे आपण सेवा कंटिन्यू करायची. किंवा मग आपल्याला सुतक सोहेर काही आले तर तेवढे दिवस स्किप करा, नंतर पुढे सेवा कंटिन्यू करा. ते जी सेवा आहे ती त्याच्यात धरायची नाही आहे. तर या प्रकारे आपण करू शकतो, काही एक हरकत नाही, आरामात तुम्ही करू शकतात. ही से जी सेवा आहे महाराजांची, काही मनात शंका घेऊ नका आणि याच्याने बरेच विघ्न टळतात. अक्षरशः तुम्ही मनापासून जर एक एक शब्दाचा अर्थ घेतला आणि महाराजांजवळ बसून जर तुम्ही बोलले ना, नक्कीच तुमच्या डोळ्यांमध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाही, कारण हा मंत्र तेवढा प्रभावी आहे, खूप प्रभावी आहे आणि या मंत्रामध्येच तेवढी ताकद आहे महाराजांच्या.
त्याला तारक मंत्र म्हणजे काय, आपल्याला तारून घेणारा, कुठल्याही संकटामधून तारून घेणारा म्हणजेच तारक मंत्र त्याचं नाव आहे. हा स्वतः महाराजांनी लिहिलेला दिलेला आहे आपल्या भक्तांसाठी, आपल्या सेवेकरांसाठी, की जेव्हा माझा हा तारक मंत्र बोललं जाईल तेव्हा मी त्याचे संकट तारत जाईल. म्हणून हा तारक मंत्र सोपी आणि साधी सेवा आहे, अगदी तुम्ही करू शकतात, काही एक हरकत नाही. त्याच्यासोबत तुम्हाला नित्यसेवा जी असते आपली ती चालू ठेवायची, मात्र जी नित्यसेवा आपले असते मंत्र जप आणि आपले तीन अध्याय कंटिन्यू ठेवायचे, हे लक्षात ठेवा. दुसरी सेवा तुमची चालू असेल याच्याबरोबर काही हरकत नाही, ती सेवा वेगळी ही सेवा वेगळी असते, ती आणि ही मिक्स करू नका, ही वेगळी सेवा आहे ती वेगळी सेवा आहे असं मी तुम्हाला सांगेल. तर या प्रकारे आपल्याला तारक मंत्राचं पाणी जे असतं ते आपण बनवू शकतो. हे पाणी जो आजारी आहे त्यालाच आपण ग्रहण करायला दिलं तरी चालेल, सगळ्यांनी थोडं थोडं तीर्थ म्हणून घरातल्यांनी घेतलं तरीही चालेल, किंवा घरात आपण वाईट दृष्टी वाटते, वास्तुदोष अशा काही गोष्टी वाटतायत तुम्हाला, तर थोडं थोडं पाणी आपण घरात शिंपडलं ना ते तरीही चालेल. आपण जेव्हा हे पाणी घरात शिंपडत असतो ना तेव्हा आपल्याला मात्र श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे आणि शिंपडायचं आहे पाणी, बस काही एक नाही आहे. असं सोप्या पद्धतीने आपण तारक मंत्राचं पाणी बनवू शकतो. तर चला मग ही होती छोटीशी माहिती. आज गुरुवार होता म्हणून मला असं वाटलं की महाराजांची एखादी सेवा आपण सांगावी सगळ्यांना आणि नक्कीच करून बघा, नक्कीच फरक जाणवेल, एवढंच सांगेल तुम्हाला. चला मग इथेच थांबते. सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.